रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता येत आहे राखी पौर्णिमा. तर राखी पौर्णिमेला आपल्या भावाला राखी नक्की कधी बांधावी, कोणता मंत्र म्हणावा, राखी बांधताना त्या राखीला तीनच गाठी का द्याव्यात, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता बघा, राखी पौर्णिमा शुभ मुहूर्त काय आहे? तर राखी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त नऊ तारखेला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे. ती दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. असाल तर आपण दिवसभर आपल्या भावाला राखी बांधू शकतो. पण या काळात जर तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधली तर तुमच्या भावाची आर्थिक प्रगती, भरभराटी नक्कीच होणार आहे. त्यामुळे तुम्ही या शुभ वेळेत तुमच्या भावाला राखी बांधू शकता. रोजच्या दगदगीत एवढ्या तेवढ्यावरून बहीण भावात कुरकुर होते, भांडणे, रुसवे फुगवे होतात. या दिवशी हे सगळे विसरायचे असते. बहीण भावाला राखी बांधते, गोडधोड खाऊ घालते, भाऊ तिला एखादी आवडती वस्तू भेट देतो. तुटलेली नाती जोडावीत, जोडलेली नाती अधिक दृढ व्हावीत हे सांगणारा हा सण आहे. रक्षाबंधन म्हणजे प्रेमबंधन. आजच्या दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधते म्हणजे त्याला हृदयाच्या प्रेमाने बांधते. तिच्या रक्षणाची जबाबदारी भाऊ स्वतःवर घेतो. त्यामुळे बहीण समाजात निर्भयपणे फिरू शकते. राखी म्हणजे रक्षा करणे, ही एक महत्त्वाची जबाबदारी स्वीकारणे. यात आपुलकीची, प्रेमाची, कल्याणाची भावना असते. प्राचीन काळी रजपूत स्त्रिया मोठ्या धैर्याने युद्धप्रसंगी शत्रूच्या गटात जात आणि आपल्या पतीबरोबर, भावाबरोबर युद्ध करत. वीर जवानांना आपला बंधू बांधून राखी बांधत. आता आपण जाणून घेऊया की राखी बांधताना त्या राखीला तीनच गाठी का बरं द्याव्यात? बघा, असे म्हणतात कारण राखी सुटू नये म्हणून आपण दोन गाठी मारतो, पण त्या जागी तीन गाठी माराव्यात. याचं कारण, याचा संबंध आहे त्रिदेवांशी. या तीन गाठी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांना स्मरून मारल्या जातात. त्रिदेवांची कृपा आपल्या भावावर राहावी म्हणून बहीण या त्रिदेवांचं स्मरण करून तीन गाठी मारत असते. पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घ दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भावा बहिणीच्या नात्यात गोडवा येण्यासाठी मारली जाते. म्हणून राखी बांधताना त्याला तीन गाठ्या माराव्यात. रक्षाबंधन म्हणजे ध्येय, रक्षण. ज्याने जीवनात काही बंधन मान्य केले आहेत, जो जीवनात काही ध्येयासोबत बांधला गेला आहे तोच जीवनाचा विकास साधू शकतो. या दिवशी या दिवशी श्री स्वामी समर्थ केंद्रात भगिनी सेवेकरी श्री स्वामी समर्थ महाराजांना राखी अर्पण करून तेथे जमलेल्या आपल्या प्रत्येक सेवेकरी बंधूंना राखी बांधतात. यामुळे तत्वस्वरूपाने एक मोठे संरक्षणाचे नाते तयार होते. महाराजांना आपण सर्वस्व अर्पण करतो व महाराज नेहमी आपल्या पाठीशी असतात. राखी बांधताना आपण कोणता मंत्र म्हणावा हे आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. एन बद्धो बलिराजा दानवेद्रो महाबला तेन तामहम बंधयामी रक्षे चलमा चल हा मंत्र राखी बांधताना नक्की म्हणावा. प्रत्येक बहिणीला वाटत असतं की आपल्या भावाची आर्थिक भरभराटी व्हावी, त्याला जे काही पाहिजे ते सगळं मिळावं, लक्ष्मी प्राप्ती त्याच्याकडे असावी. बघा, ज्याचं सर्व सुख त्याच्यात आहे त्याला ते सर्व काही मिळावं. आणि बघा, आपला भाऊ जर खुश असेल, त्याच्या आयुष्यात भरभराटी, सुख, समाधान, ऐश्वर सगळं काही त्याला प्राप्त झालं असेल तर बघा प्रत्येक बहीण ही खुश असती, आनंदी असती आणि प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या भावाची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी. म्हणून राखी बांधताना हा मंत्र नक्की म्हणावा आणि राखी बांधताना तीन गाठी नक्कीच माराव्यात. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.